गोरगरीब लोकांच्या लाखो रुपयांच्या ठेवी घेऊन नंतर पैसे परत देण्यास टाळाटाळ करत ठेवीदारांची लाखो रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी श्रीरामपूर शहरातील श्री संत नरहरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन आणि संचालकांसह 14 जणांवर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संत नरहरी पतसंस्थेचे अनेक ठेवीदार पैसे मिळत नसल्याने गेल्या काही महिन्यांपासून प्रयत्न करत होते. पोलिसांना अनेकदा निवेदनं दिली गेली, त्यानंतर मंत्र्यांनाही निवेदनं दिली, परंतु तरीही या पतसंस्थेने ठेवीदारांच्या ठेवी परत न केल्याने ठेवीदार संतप्त झाले होते. अखेर याबाबत सनी किशोर अंबिलवादे, वय 30, राहणार सरस्वती कॉलनी, वॉर्ड नंबर 7, श्रीरामपूर यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदर फिर्यादीवरून पोलिसांनी संस्थापक आणि चेअरमन सोमनाथ रघुनाथ महाले, संचालक निखिल विजय नागरे, आशिष सुरेश क्षीरसागर, उमेश गणपत मैड, प्रसाद दिलीप नागरे, अनंत विठ्ठलराव निकम, संजीव शामराव साळवे, स्नेहलता प्रकाश कुलथे, संगीता आनंद माळवे, सचिन वसंतराव अहिरराव, गणेश विठ्ठलराव भिसे, विजय रामभाऊ नागरे, प्रकाश बाबूराव कुलथे, अभिजित राजन माळवे या 14 जणांच्या विरोधात ठेवीदारांची तसेच संस्थेची फसवणूक करून सदर रकमेचा अपहार केला म्हणून भारतीय दंडविधान कलम 420, 406 सह maharashtra ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999चे कलम 3(4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.